پريشان ٿي ويو آهي پيارا سڀني کي سلام साहेबांचं राज्य पुन्हा या महाराष्ट्रामध्ये परत येऊ दे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची दुसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर साहेबांच्या सकट येऊन आई भवानीची आणि महापूजा बांधू अशा पद्धतीचा नवस आज आम्ही शिवसेनेच्या महाविजय संवाद अभियानाच्या अंतर्गत मांडला आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या या महाविजय संवाद अभियानाची सुरुवात आज आम्ही महाराष्ट्राची पुलस्वामीनी आई तुळजाभवानीच्या पदस्पर्शावर केली महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचं जे पुस्तक आहे ते अर्पण करून केलेली आहे लाडक्या बंधींना जो लाभ मिळवून दिलाय त्यासाठी आई भिवानीनं आई म्हणून त्यांच्या पाठीमागं उभं राहावं हे ते साकडं त्यांना घालायला आज मी तुमचा परत आहे यात्रा कशा प्रकारची निघाली कुठून निघाली कुठे माननीय मुख्यमंत्री जी शिंदे यांच्या मार्गदर्शन आणि यांच्या संकल्पनेतून शिवसेनेची महाविजय संवाद यात्रा ही महाराष्ट्रातल्या शंभर मतदारसंघामध्ये पाच दिवसांच्या मध्ये पोहोचणार आहे त्यातल्या पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागातील पाच मतदारसंघाची जबाबदारी ही माझ्यावरती आहे एकाच वेळेला शिवसेनेच्या वीस महिला उपनेत्या त्या वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन पाच दिवसात शंभर मतदारसंघ पिंजवून काढणार आहेत आणि आज पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या विजय संवाद अभियानाची सुरुवात आज आम्ही तुळजाभवानीच्या चरणापासून केलेली आहे